एकेकाळी देशाच्या राजकारणाचे शिरोमणी मानले जाणारे भारताचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना यावर्षी केंद्राने भारतरत्न जाहीर केला आहे. भारत के लाल म्हणजे सर्वांचे लाडके लालकृष्ण अडवाणी हे भारतवर्षातील सर्वोच्च नागरी पुरस्कार सोहळ्याचे सन्मानार्थी ठरले आहेत. ही घोषणा खुद्द पंतप्रधानांनी ट्विटरवरून केली आहे. अडवाणींवर जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. इदम न मम हे ब्रीदवाक्य म्हणजे माझ्या आयुष्याला प्रेरणा देणारी गोष्ट आहे. म्हणजे हे जीवन माझं नाही, माझं जीवन माझ्या राष्ट्रासाठी आहे, अशी भावना लालकृष्ण अडवाणींनी भारतरत्न जाहीर झाला त्या प्रसंगी व्यक्त केली. अडवाणींवर बरसणारे हे निस्सीम प्रेम आहे त्यांच्या देशाप्रती असणाऱ्या समर्पणाचं, त्यांच्या कार्यकौशल्याचं, त्यांच्या आजोड इच्छाशक्तीचं आणि हे प्रेम आहे त्यांनी देश ही भावना अग्रस्थानी ठेवल्याचं. सोपं नाहीये 95 वर्ष एकच ध्यास घेऊन आपल्या देशासाठी काम करणं, तेही निरपेक्ष वृत्तीने. आपलं घरदार, नातेसंबंध यांना अक्षरशः तिलांजली देऊन आजही 96 वर्षातही ते भाजपशी एकसंघ राहून ताकदीनिशी राजकारणात सक्रिय आहेत. राजकारणात त्यांना 72 वर्ष झाले, मात्र त्यांचे कार्य बघता हा पूर्ण 95 वर्षांचाच प्रवास आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक राष्ट्रीय कार्यक्रमात अडवाणी उपस्थित असतात, म्हणूनच त्यांना मिळालेला हा सन्मान त्यांच्यासाठी जेवढा महत्त्वपूर्ण आहे त्याहीपेक्षा जास्त तो महत्त्वपूर्ण आहे त्यांच्या प्रत्येक प्रेमाच्या माणसांसाठी. जसा अडवाणींना जाहीर झालेला भारतरत्न हा सगळ्या जगासाठी सन्मान ठरला, तसा तो काहींच्या डोळ्यात खुपला देखील. काहींच्या डोळ्यात म्हणण्यापेक्षा सगळंच खुपतं अशा निखिल वागळे यांना तो जिव्हारीच लागला. निखिल वागळे यांनी सरळ सरळ भारताचे रत्न म्हणून घोषित झालेल्या आदरणीय लालकृष्ण अडवाणींचा प्रक्षोभक शब्दात अपमान केला. कधी कधी वाटतं कोण आहेत हे निखिल वागळे ज्यांना सगळंच खुपतं. एखाद्या व्यक्तीला सगळंच कसं खुपू शकतं? पण असतात अशी काही माणसं ज्यांची उचलली जीभ की लावली टाळ्याला, अशी गत असते. निखिल वागळे यांचं हे काही आजचं नाही, मात्र जरी टीका हा नैतिक अधिकार असला तरी देशाचं मुख्य नेतृत्व असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचं ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणारे लालकृष्ण अडवाणी यांच्यावर अशा पद्धतीने टीका करण्याचा अधिकार कुणालाही असूच शकत नाही. अहो निखिल वागळे, तुम्ही म्हणता अडवाणींना भारतरत्न म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी. मग तुम्ही देशात सुडाचे विचार पेरून सामान्य जनतेत दहशत पसरवण्याचे निष्फळ प्रयत्न का करता? ते विचार मग कुठल्या तराजूमध्ये मोजायचे? ज्या भारतरत्न अडवाणींना तुम्ही दंगलखोर म्हणताय त्यांनी देशात ज्या प्रकारे विकासाची दंगल घडवून आणली तो प्रवास एकदा ऐकाच, म्हणजे दंगल या शब्दाचा व्यापक अर्थ तुम्हाला कळेल. अखंड हिंदुस्थानातील सिंधमधील एक शिक्षक, फाळणीनंतर सिंध ते दिल्लीचा वेदनादायी प्रवास, निर्वासित म्हणून असलेली ओळख, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, प्रचारक म्हणून केलेले कार्य, फाळणीनंतर संघाने राजस्थानामध्ये जे जे कार्य सोपवले ते निष्ठेने पूर्ण करणारे लालकृष्ण अडवाणी, जे अटल बिहारी वाजपेयी यांच्या सहकार्याने दिल्लीमध्ये आले, दिल्लीला जनसंघाचे सचिव झाले आणि पुढे 1972 मध्ये जनसंघाच्या अध्यक्षपदीही त्यांची वर्णी लागली. लालकृष्ण अडवाणी यांचा जन्म एका सिंधी हिंदू उद्योगपती कुटुंबात 8 नोव्हेंबर 1927 रोजी कराचीमध्ये किशनचंद अडवाणी आणि ज्ञानी देवी यांच्या उदरात झाला. त्यांनी आपले प्रारंभिक शिक्षण Saint Patrick's high school Karachi Sindh येथून घेतले आणि नंतर सरकारी महाविद्यालय हैदराबाद सिंधमध्ये प्रवेश घेतला. लालकृष्ण अडवाणी वयाच्या 14व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सामील झाले आणि कराची शाखेचे प्रचारक बनले आणि तेथे विविध शाखा देखील विकसित केल्या. फाळणीनंतर ते आपल्या कुटुंबासह भारतात स्थलांतरित झाले आणि मुंबईत स्थायिक झाले, जेथे त्यांनी बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या सरकारी लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि तेथून कायद्याची पदवी घेतली. फाळणीनंतर अडवाणींचा अलवर राजस्थान येथे पाठवण्यात आले. 1957मध्ये अडवाणींना राजस्थान सोडून दिल्लीत येण्यास सांगण्यात आलं, जेणेकरून ते अटल बिहारी वाजपेयी आणि नवनिर्वाचित खासदारांना मदत करू शकतील. दिल्लीतील एका कार्यालयात सुमारे 3 वर्ष काम केल्यानंतर अडवाणींनी पत्रकार म्हणून अध्याय सुरू केला. 1960मध्ये त्यांनी KR Malkani यांना मदत करत ऑर्गनायझरमध्ये सहाय्यक संपादक म्हणून पदभार स्वीकारला. आज आपण अयोध्येचा जो कायापालट बघतो आहोत त्यात लालकृष्ण अडवाणी यांचे अतिशय मोलाचे योगदान आहे. कारण अयोध्येतील राम जन्मभूमीवरून झालेल्या वादात लालकृष्ण अडवाणी भाजपचा चेहरा बनले होते. विश्व हिंदू परिषदेने 1980च्या दशकात बाबरी मशिदीच्या जागेवर राम मंदिर बांधण्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं. त्यावेळेस लालकृष्ण अडवाणी यांनी 1990मध्ये गुजरातमधील सोमनाथ ते उत्तर प्रदेशमधील अयोध्येपर्यंत रथयात्रा सुरू केली. यात्रेचा उद्देश कारसेवक किंवा स्वयंसेवकांना एकत्र करणे हा होता. रथयात्रा एका सुशोभित वाहनातून निघाली, जिला रथाचे स्वरूप दिले गेले. त्यावेळेसचे बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी ही यात्रा सांप्रदायिक हिंसाचाराकडे नेत असल्याचा कारण देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही कारवाई करेपर्यंत रथयात्रेने जवळजवळ संपूर्ण उत्तर भारत व्यापला होता. त्या काळात मशीद पाडण्यापूर्वी लालकृष्ण अडवाणी यांनी संतापजनक भाषण केल्याची माहिती तत्कालीन IPS अधिकारी अंजू गुप्ता यांनी दिली होती. म्हणून अडवाणींवरही विध्वंसाचा आरोप करण्यात आला होता. मात्र तरी देखील ते मागे हटले नाहीत. राम मंदिरासाठी वाजपेयींच्या खांद्याला खांदा लावून ते लढत राहिले. 1980 ते 90 या काळात अडवाणींनी आपलं सर्व लक्ष भाजपला राष्ट्रीय पक्ष बनवण्याकडे केंद्रित केलं. त्याचा परिणाम तेव्हा दिसून आला जेव्हा 1984 मध्ये 2 जागा जिंकणाऱ्या पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये 86 जागा मिळाल्या.
ही त्यावेळच्या पक्षाच्या परिस्थितीनुसार खूपच चांगली कामगिरी होती. भाजपा 1992मध्ये 121 आणि 1996मध्ये 161 पर्यंत पोहोचला. याचा परिणाम असा झाला की स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पहिल्यांदाच सत्तेतून बाहेर पडली आणि भाजप सर्वाधिक संख्याबळ असलेला पक्ष म्हणून उदयास आला. म्हणूनच आजच्या भाजपच्या यशात लालकृष्ण अडवाणींचा वाटा अत्यंत मोलाचा मानला जातो. आणीबाणी नंतरच्या सरकारमध्ये सूचना एवं प्रसारण मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आणि दोनदा गृहमंत्री, एकदा उपपंतप्रधान झाल्यानंतर जेव्हा अडवाणी पंतप्रधान पदाचे दावेदार होते तेव्हा मात्र नियतीने पुन्हा ते पद त्यांच्यापासून दूर नेले. राम मंदिर रथयात्रेचे सारथी असलेले नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आणि अडवाणी यांची संधी गेली. यावरून भाजप अडवाणींना विसरले अशी बोंबाबोंब त्यावेळेला झाली होती. पण खरं तर ही संधी नाकारली गेली नाही, तर वयोमानाच्या कारणाने अडवाणी त्यावेळेला पंतप्रधान पदापासून अलिप्त राहिले. पक्षात कार्य करताना त्यांनी कधीच स्वतःचा विचार केला नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी शिवाजी पार्कवरील एका सभेत वाजपेयींची पंतप्रधान म्हणून घोषणा केली होती. कुणालाही कल्पना न देता त्यांनी अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित करून टाकलं. हा पक्षातील सर्वांसाठीचाच धक्का होता. मात्र अडवाणी नंतर त्यांच्या माय कंट्री माय पीपल या आत्मचरित्रात लिहितात, मी जे काही केले तो त्याग नव्हता. देश आणि पक्षासाठी काय योग्य आहे, चांगले काय आहे याचे तर्कशुद्ध मूल्यांकन केल्यानंतर मी या निष्कर्षावर पोहोचलो. राजकारणात वेळ साधणं हे महत्त्वाचं असतं. ही वेळ अडवाणींनी साधली आणि सामाजिकतेसाठी राजकारण केलं. खरं तर हिंदुत्वाचे सच्चे पाईक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर प्रचारक म्हणून गेली 7 दशकं अडवाणी राजकारणात व समाजकारणात वावरत आले. भारत हे हिंदू राष्ट्र बनवणं आणि त्याकरिता देशात स्वबळावर भाजपच्या हाती सत्ता यायला हवी म्हणून अडवाणी सतत झटत राहिले. गेल्या 4 दशकात जनसंघ व नंतर भाजप म्हणजे वाजपेयी व अडवाणी असंच मानलं गेलं. वाजपेयी हे हिंदुत्ववादीच पण कवी मनाचे, मवाळ प्रतिमा असलेले, तर अडवाणी हे कट्टर हिंदुत्ववादी, प्रखर भूमिका घेणारे लोहपुरुष अशी या दोघांची पक्षाला व संघ परिवाराला उपयुक्त ठरत असलेली परस्परपूरक प्रतिमा होती. ना कुठला स्वार्थ, ना काढला त्यांनी कुणाच्या भूमिकेचा वेगळा अर्थ. त्यांनी साधला फक्त देशासाठी कर्तव्यस्फूर्तीचा परमार्थ. असे आहेत भारतरत्न लालकृष्ण अडवाणी. आता तुम्हीच सांगा निखिल वागळे निस्सीम देशसेवेसाठी आपलं जीवन अर्पणाऱ्या आता तुम्हीच सांगा निखिल वागळे निस्सीम देशसेवेसाठी आपलं जीवन अर्पण करणाऱ्या अडवाणींना भारतरत्न का द्यायचा नाही? तर मग तुम्हाला द्यायचा का? मलाही कधीतरी भारतरत्न मिळावा हे स्वप्न बघणं प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. तुम्हीही बघाच, पण आधी त्यासाठी तसं काम करा. नक्कीच केंद्र सरकार तुमच्याही नावाचा जोरकसपणे विचार करेल. पण एवढं लक्षात ठेवा, तेव्हा मात्र तुमच्यावर कोणीही टीका करणार नाही, जशी तुम्ही आज 96 वर्षीय अडवाणींवर केली. कारण भारताच्या प्रत्येक नागरिकाला भारतरत्न या नावलौकिकाचा आदर आहे. शेवटी कोणी कितीही एकमेकांचे शत्रू असले तरी देश ही अशी भावना आहे जिथे सगळ्यांचे विचार एक संघ होतात आणि सगळे फक्त देशासाठी उभे असतात. मात्र तुमची भूमिका ही तुमच्या पत्रकार या पदाला आणि देश या संकल्पनेला सूचक नाही.
एरवी प्रसारमाध्यमावर नको त्या गोष्टींचा बाऊ केला जातो, मात्र जेव्हा योग्य ठिकाणी बोलण्याची गरज असते तेव्हा मात्र प्रसारमाध्यमे गायब होतात. म्हणून निखिल वागळे यांच्यासारखे अनेक माणसं वादग्रस्त भूमिका घेण्याची हिंमत करतात. फ्रीडम ऑफ स्पीच प्रत्येकाला आहे, मात्र निखिल वागळे तुम्हाला जरा तुमच्या बोलण्यावर अभ्यास करण्याची गरज आहे. बघा, चांगला सल्ला आहे, विचार करा. लालकृष्ण अडवाणी यांच्या या जीवन प्रवासातून तुम्हालाही प्रेरणा मिळाली असेल अशी आशा. जीवनाच्या सर्वोच्च शिखरावर असताना अडवाणी यांना भारतरत्न देत त्यांच्या 1942 ते 2014 या 72 वर्षाच्या राजकीय सामाजिक संघर्षाला केंद्रातील सत्तारूढ भाजपने एक प्रकारे गौरवान्वित केले आहे. भारतरत्न लालकृष्ण अडवाणी यांचं मनापासून अभिनंदन. तुमच्यासारखे आदर्श राजकारणी भारताला सदैव मिळत राहो.